की नटेश्वराला नमस्कार करायचं लावून देतो पण ते भुलचूकपणे जातो शाहीरांना बुधवार केला पण आले आले हा ते कास फुटली आणि त्याच्यामुळे डिस्टर्ब झालो कोणाच्या पाया लागेल म्हणून आणि त्यात गेलो हरकत नाही तुम्ही माझी इच्छू माझ्या निदर्शनाच्या मध्ये आपण ती मान्य करूया बाकीच्या गोष्टी आहेत आमचा संजय जोशी भाऊ थोडं थोडं खोटं बोलतात खोटं कसं तेच बोलले

असं सांगितलं त्यांनी मला बोलले मी मला सांगितलं लंगोट घालून या वाढवडला म्हणतात आमचे मुळक आहे अरे वडील लंगोट लावायचे पण लंगोट लावून कधी बारीक नाही किती वाट वाढला लंगोट लावून कधीच बारीक केलेली नाही वाढवण लुगड साडी चोळी नमानात लावली शक्तीकुलयात कधी लावली नाही ते वाढवडण्याची जी काही वाट आहे ती अशी म्हणायची असेल तर ती न म्हणलेली होईल बो आज तुम्ही जा स्वतःला पण ही वाटेचं या वही वाटेचं वाटा हो करू नका <tương> आणि म्हणता माझा लंगोट किती इम्पॉर्टंट आहे बघा मला आता काय लागला <tương> लंगोटमध्ये किती पॉवर आहे ते आता जास्त काय लागली म्हणतात मी दोन हजारचं बक्षीस लावतो तुमचा मी सत्कार करतो पण मला लंगोट लावून या बरं यांना बोलून लंगोट लावी लंगोट लावी पण तुम्ही आणि मी एकाच खोलीत असलो पाहिजे

प्रभाकर भतडे भावले आदरणीय सर्वांनी वागणे प्रभाकर भतडे भावले अंबरनाथ या सोबत पाचशे रुपये आणि म्हणजे ही जी माझी शाखा आहे मैत्री लेवल आताच एक सहा दिवसापूर्वी स्टार भावामध्ये ज्याचे होश आदर्श शिंदे आहेत आणि ती सगळी मंडळी असताना या शाखेने तिथे आपला परफॉर्मन्स केला आहे माझ्या नुसार एकदा या पोरांसाठी आमच्या मैत्रीवरसाठी काय होतं कारण आमची लोकांना नसेल आणि सता समुद्र समुद्रपार तिकडे मराठी लोक अमेरिकेत बघतात युरोपात बघतात आणि आमचे पण बघितलं असेल आपल्या वाढवणं जे राखून ठेवलेलं आहे ते आपण साखायचं आहे या ठिकाणी अजून एक मुद्दा हे गोवा बघतात गोव्याच्या म्हणतात कटिंग देतो कटिंग गोवा तसं बघितलं तर ते कवाली करतात तसंच करतात ना अर्धा तमाशा करतात आधी कवाली करतात अर्धा आर्केशा करतात आणि ओरला ओरला शक्ती तुला करतात कमी सुपारी मध्ये फूल एका रंगी बेरंगी आमचा दोषी भो सगळ्यात आमत पण शाहिरांना मिशी त्यांना आवडत नाही चका चक चे टोपी अहो इथं आलो आणि टोपी आपण होतो लगेच ते कार्यकर्ते आले मंडळाची मंडळी आणि त्यांनी लगेच मला टोपी दिली हे असलेलं भार आहे हे भार आहे टोपीचं महत्व काय टोपी का त्याची कारण काय परिपूर्ण असलं कधी तरी परिपूर्ण कोणीच होऊ शकत नाही कधीच होऊ शकत नाही या देव कोणी नाही आणि तुम्ही म्हणताय मी जेव्हा हुशार तुम्ही पंधरा वर्ष तुम्ही जरा पण शिकलो नाही फुलं जो शिकल कटी कटी म्हणतात आणि लास्टला ते जी भाग येतात त्याच ते यमक होतात यमक एक खालच्या एक दिवस तुम्ही आणि मी तुमच्या गाण्याचं यमक जमा करूया त्या कडईमध्ये टाकूया त्याची फोडणी घ्या दोघांनी खाऊया तुमचं यमक तोला माहिती पहिलं यमक शिका बाकी सगळं दोघं असतो ते गाण्या घेऊया

आप पागल है यक्षा सर

ನಾವಾರುವಾ ಚಿಂಚಾಮತೆನಾ ಓವಾಳುವಾ ತಿ ಎಪಾಶಿರೇವಾ ನಾವಾರುವಾ ಚಿಂಚಾಮತೆನಾ ಓವಾಳುವಾ ತಿ ನಕ್ಕಪೋದಿವಾ ನಾವಾರುವಾ ಚಿಂಚಾಮತೆನಾ ಓವಾಳುವಾ ತಿ ನಕ್ಕಪೋದಿವಾ ನಾವಾರುವಾ ಚಿಂಚಾಮತೆನಾ ಓವಾಳುವಾ ತಿ ಶಕ್ತಿಗೂ ನಾವಾರುವಾ ತಿ ತುಂಗೇಶಗೂ ನಾವಾರುವಾ ತಿ